स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर नगर परिषद, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय व महिला बचत गटाच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सिन्नर शहरातून भव्य अशी रॅली काढत शिक्षणासोबत शहर स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. यावेळी महात्मा फुले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हाती सावित्रीबाई फुलेंच्या संदेशपर घोषणावाक्याची फलके घेत आपला सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यात सिन्नरच्या महिला बचत गटाच्या महिलांनीही आपला सहभाग नोंदवला. तसेच सिन्नर नगरपालिकेतील कर्मचारी देखील या रॅलीत सहभागी झाले होते. सिन्नर नगरपालिकेपासून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर शिवरायांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देऊन रॅली शहरातून काढण्यात आली. या रॅलीत विद्यार्थ्यांनी विविध घोषणा देत शिक्षणाबरोबर शहर स्वच्छतेबाबत जनजागृती केली. SCN News साठी कृष्णा जाधवसह प्रशांत सोनवणे.
किती दिवस किती दिवस चालायचे हे, किती दिवस किती दिवस किती दिवस चालायचे हे, किती दिवस. देश चालला पुढे बघा अन गलिच्छ शहरे किती किळस. किती दिवस किती दिवस चालायचे हे, किती दिवस किती दिवस किती दिवस चालायचे हे, किती दिवस.
स्वच्छ घराच्या बाहेर कचरा टाकायचा हा किती दिवस?
चला उठा तुम्ही एक दिलाने, झटकून टाका आता आळस. लाज सोडूनी साथ देऊनी हाता हाताची होवो चुरस. स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र.
ध्यास नवा हा, ध्यास नवा हा रस्ता स्वच्छ हवा, या शहरा गावांचा चेहरा लख हवा.
ध्यास नवा हा रस्ता स्वच्छ हवा, या शहरा गावांचा चेहरा हा लख हवा, स्वच्छ हवा लख हवा.
शिस्तीने कामाला या,
शिस्तीने कामाला सुरुवात करूया आता आणि सवय उद्याची हाता. हा एक मनात इरादा, बापूंना आमुचा वादा, करू पूर्ण हो त्यांचे सारे मिळून आता, सारे मिळून आता. स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र. जय घोष नवा हा दुमदुमता, देशमंत्र हा गुणगुणता.
सिन्नर नगर परिषद सिन्नर, फुले महाविद्यालय व महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात स्वच्छतेची जनजागृती काढण्यात आली. या अंतर्गत देशा देशपातळीवर सुरू असलेलं स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरा याची नागरिकांपर्यंत जनजागृती करण्यात आली. स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आले. तसंच स्त्री शिक्षणाचे महत्त्व महत्त्वही पटवण्याबाबत जनजागृतीची रॅलीमध्ये विषय होता. जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व महिला बचत गट व से फुले महाविद्यालयातील विद्यार्थी व तसेच शहरातील नागरिक यांनी स सहभाग घेतला. याबद्दल नगर परिषदेतर्फे त्यांचे आभार व असाच रॅलीला प्रतिसाद मिळावा अशी नगर परिषदेच्या वतीने नम्र विनंती व आवाहन करण्यात येत आहे.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सिन्नर नगर परिषद, महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल आणि सिन्नर नगर परिषदेमार्फत स्थापन झालेल्या सर्व महिला बचत गट यांच्यामधील सदस्य आणि अध्यक्ष यांच्या वतीने सिन्नर शहरामध्ये आज जनजागृती करण्याकामी मोहीम राबवण्यात आली. या जनजागृतीमध्ये प्रामुख्याने स्त्री शिक्षणाचे महत्त्व आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरासाठी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने जनजागृती आणि आवाहन करण्यात आलं.